मंडळी, मागच्या महिन्यात एका बिल्डर पुत्रानं पुण्यात आपल्या महागड्या पोर्शे कारनं दारूच्या नशेत दोन जणांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली. त्यानंतर पैसेवाल्यांनी सिस्टीमचं खेळणं करून कसं त्या बिल्डर पुत्राला त्या केसमधून बाहेर काढण्याचा अयशस्वी प्रयत्न केला हे माध्यमांनी उघड पाडल्यानंतर त्याची खूप मोठ्या लेवलवर चर्चा झाली. त्या बिल्डर पुत्राला सुरुवातीला दोघांचा जीव घेतल्याप्रकरणी 300 पानी निबंध लिहिण्याची हास्यास्पद शिक्षा सुनावण्यात आली होती. पुढे त्यावरून गदारोळ माजल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्याची रवानगी निरीक्षणगृहात केली. सध्या त्या केसमध्ये रोज नवनवे खुलासे होत आहेत. त्याची सुनावणी अजून सुरू आहे. दरम्यान 1999 साली सेम अशाच एका हाय प्रोफाईल प्रकरणाने सबंध देश हादरवून गेला होता. एका खासदाराच्या पोरानं प्रायव्हेट पार्टीत त्याच्या मित्रांना प्यायला दारू का दिली नाही म्हणून एका मुलीची रागाच्या भरात हत्या केली होती. तेव्हा सुद्धा पॉवर वापरून ते प्रकरण दडपण्याचा, त्यातले साक्षी पुरावे बदलण्याचे खूप प्रयत्न झाले होते. हे तर काहीच नाही, आपल्या आरोपी पोराला जेलमध्ये काही त्रास नको म्हणून त्याच्या बापाने म्हणे जेलजवळ एक 5 स्टार हॉटेल बांधून घेतलं होतं. आपण बोलतोय बार टेंडर jessica lalच्या रहस्यमय हत्या प्रकरणाबद्दल, ज्याचा आज तागायत कसलाही तपास लागू शकलेला नाही. तिचे मारेकरी आज उजळ माथ्यानं समाजात निर्दोष म्हणून फिरतायत. पण नेमकं काय घडलं होतं त्यावेळी? जेसिकाचा खून कसा झाला होता? का करण्यात आला होता? काय आहे jessica lal हत्याकांडाची हाय प्रोफाईल केस? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, तो दिवस होता 29 एप्रिल 1999चा. दिल्लीतल्या कुतुब कोलोनेड हवेलीत टॅमरिंड कोर्ट म्हणून एक रेस्टॉरंट दिमाखात सुरू होतं. त्या रेस्टॉरंटचे मालक होते जॉर्ज मेलहॉट आणि त्याची बायको बीना रमाणी. बीना आणि जॉर्जची मुलगी मालिनी मॉडेलिंग क्षेत्रात आपलं करिअर बनवत होती. 29 एप्रिल हा दिवस त्या फॅमिलीसाठी खास दिवस होता, कारण त्या दिवशी जॉर्ज कॅनडा जात होते म्हणून त्यांच्यासाठी एक फेअरवेल पार्टी ऑर्गनाईज करण्यात आली होती आणि या पार्टीत सगळीच हाय क्लास लोक असणार होती. त्यासाठी रेस्टॉरंटमध्ये खाण्यापिण्याची उत्तम सोय असावी म्हणून मालिनीने तिची मैत्रीण आणि मॉडेल असलेली jessica lal हिला त्या पार्टीच्या बार ट्रेडिंग कॉन्ट्रॅक्टबद्दल विचारणा केली होती. एक उच्चभ्रू वर्गाची पार्टी म्हणून जेसिकाने ही ऑफर आनंदाने स्वीकारली. शिवाय आपली लहान बहीण सबरीनालाही तिने त्या बुधवारी टॅमरिंड कोर्टला पार्टीच्या कामासाठी बोलावलं होतं. पण ऐनवेळी कामात अडकल्यामुळे सबरीना त्या पार्टीला येऊ शकली नाही आणि jessica एकटीच टॅमरिंड कोर्टसाठी रवाना झाली. मध्यरात्री 12पर्यंत ती फेअरवेल पार्टी सुरू होती. पार्टी संपेपर्यंत सर्व अगदी सुरळीत सुरू होतं, पण जशी पार्टी संपत आली तेव्हा तिथे आपल्या मित्रांना घेऊन एक व्यक्ती दाखल झाला. त्या व्यक्तीचं नाव होतं सिद्धार्थ वशिष्ठ, म्हणजेच manu sharma.
हा manu sharma हरियाणाच्या काँग्रेस नेता विनोद शर्मा यांचा मुलगा होता. मनू बरोबर त्याचा मित्र विकास यादवही होता आणि हा विकास यादव युपीचे बाहुबली नेता DP यादवचा मुलगा होता. आणि त्या दोघांसोबत अजून दोघे जण तिथे उपस्थित होते, आलोक खन्ना आणि अमरदीप गिल. खरं तर त्या रात्री मनू आपल्या आईबरोबर चंदीगडला जाणार होता, पण आपल्या वडिलांच्या भीतीपोटी तो दिल्लीतच आपल्या मित्रांसोबत थांबला होता. ते सगळेजण कॉलनीत दारू पीत बसलेले होते. तेवढ्यात मनूला आठवलं की आज बुधवार आहे आणि प्रत्येक बुधवारी टॅमरिंड कोर्टला एक स्पेशल पार्टी असते. मग लागलीच ते चौघेही नशेत असताना टॅमरिंड कोर्टला पोहोचले. त्यांनी जेव्हा रेस्टॉरंट्समध्ये एंट्री केली तेव्हा पार्टी संपत आली होती, पण तरीही ते चौघेही बारच्या दिशेने वळले. बारमध्ये jessica आणि शयान मुन्शी हे बार टेंडिंग करत होते. मनूने जेसिकाकडे मोर्चा वळवत दारूसाठी विचारणा केली, पण जेसिकाने दारू संपली म्हणत नकार दिला. मग मनूने आपल्या खिशातून 1000ची नोट काढत तिच्याकडे सरकावली आणि परत एकदा तिच्याकडे दारू मागितली, पण दुसऱ्या वेळेसही तिने त्यांना दारू देण्यास नकार दिला. मग मनू चिडला आणि त्याने खिशातून रिव्हॉल्वर काढत हवेत फायर केला. तरीही जेसिकाने त्याला पार्टी संपली म्हणत दारूसाठी नकार दिला. आपल्या मित्रासमोर जेसिकाकडून होणारा अपमान मनूच्या जिव्हारी लागला आणि त्याने रिव्हॉल्वर जेसिकावर रोखत गोळी झाडली. गोळी वर्मी बसल्यामुळे jessica जागेवर कोसळली. त्यावेळी पार्टीतली सगळी उच्चभ्रू मंडळी इतकी नशेत होती की आजूबाजूला काय घडलं याचंही कोणाला भान उरलं नाही. पण गोळीच्या आवाजानं रेस्टॉरंटच्या मालकीनबाई बीना रमानी जेसिकाकडे धावल्या आणि त्यांनी मनूकडे बघत त्याला तू कोण आहे म्हणून विचारणा केली. त्यावर मनूने आपल्या मित्रांसोबत तिथून पळ काढला. पुढे ज्या रिव्हॉल्व्हरने त्याने गोळी झाडली होती ती रिव्हॉल्व्हर त्याने जमिनीत एका ठिकाणी पुरली आणि तेथून तो आणि त्याचा मित्र विकास यादव गाझियाबादच्या घरी गेले. इकडे जेसिकाला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिथे पोहोचण्याआधीच तिचा मृत्यू झाला होता. मनूने आपला मित्र म्हणून झिंगनला लपवलेली ती रिव्हॉल्व्हर घेऊन ती नष्ट करायला लावली असं सांगितलं जातं. पुढे त्या केसचा गाजावाजा झाला आणि ती केस त्यानंतर पोलिसांकडे पोहोचली. पण तोपर्यंत manu sharma आणि विकास यादव फरार झाले होते. पण 4 मेला पोलिसांनी अमरदीपला अटक केली आणि त्यानंतर 8 मेला बीना आणि जॉर्जलाही अटक करण्यात आली. बीनावर आरोप होता की तिने विदाऊट लायसन्स पार्टीत दारू पुरवली होती. शिवाय ज्या पार्टीत प्रायव्हेट पार्टी म्हटलं जात होतं ती खरं तर प्रायव्हेट पार्टी नव्हतीच, कुणीही त्या पार्टीत येऊ शकत होतं. फक्त एका अटीवर येणारी व्यक्ती ही दिल्लीतल्या हायक्लास सोसायटीतली हवी. या व्यतिरिक्त बीनाने जेसिकाच्या रक्ताचे डागही साफ करून घेतले होते, ज्यामुळे तिच्यावर पुरावे नष्ट केल्याचा आरोप होता. पण तरीही काही तासातच तिला आणि तिच्या नवऱ्याला जामीन मिळाला. इकडे पोलिसांच्या हाती अजून एक आरोपी लागला होता, मनू झिंगन. रिव्हॉल्वर निकामी करत पुरावे नष्ट केल्याचा त्याच्यावरही आरोप होता, पण अजूनही मुख्य आरोपी पोलिसांना मिळाला नव्हता. 29 मेला पोलीस कसेबसे विकास यादवपर्यंत पोहोचले होते, पण आपले कॉन्टॅक्ट वापरून DP यादवने आपल्या मुलाला मिझोरामला नेऊन तिथल्या एका कोर्टमधून अंतरिम जामीन मिळवून दिला होता.
ह्या सगळ्या गडबडीत मनूचाही शोध लागला आणि त्यालाही अटक करण्यात आली. ती एक हाय प्रोफाईल केस असल्यामुळं सगळ्या देशाचं लक्ष त्या केसकडे लागलं होतं. तसं बघायला गेलं तर ती एक ओपन अँड शट केस होती, पण पैसा आणि पॉवर वापरून त्यात उलटफेर करण्यात आले. 21 फेब्रुवारी 2006ला कोर्टाने पुराव्याअभावी सगळ्यांची निर्दोष सुटका केली होती. मग ओपन शट केस असूनही कोर्टाने असा आंधळा न्याय का केला याबद्दल अनेक चर्चासत्र तत्कालीन मीडिया चॅनल्सनी रंगवली. पैशांनी गोष्टी कशा मॅनेज केल्या, पोलीस आणि सत्ताधाऱ्यांनी कसे हात वर केले, साक्षी पुरावे कसे फिरवले गेले याबद्दल बरेच आरोप प्रत्यारोप झाले. ज्या साक्षीदारांनी आधी पोलिसांच्या जबाबात आरोपी manu sharmaचं नाव घेतलं होतं त्यांनी कोर्टात पोहोचल्यानंतर पलटी खाल्ली, जबानी बदलल्या. 3 मे 2001ला ह्या घटनेची महत्त्वपूर्ण साक्ष घेतली गेली, ज्यात मुख्य साक्षीदार आणि अभिनेता शान मुन्शीने लिखित जबाबात अगदी स्पष्टपणे मनु यादवचं नाव घेतलं होतं. पण पुढे कोर्टात सुनावणीवेळी त्यानं गोळी मनूने नाही तर दुसरीच कुणीतरी चालवली असा जबाब दिला. पोलिसांनाही त्या घटनेत वापरलेलं हत्यार मिळालं नाही, मिळालं नाही की ते त्यांनी शोधलं नाही, ही एक कोडं आजही न्यायदेवतेला आहे. मग पुरावेअभावी कोर्टाने आरोपीला निर्दोष सोडलं. शिवाय सबरीना म्हणजेच जेसिकाची बहीण जी या सगळ्या विरोधात लढा देत होती तिलाही बीनाने समजावलं की या मोठ्या लोकांच्या विरोधात न जाता केस मागे घे. पण सबरीनाने आपला लढा सुरू ठेवला. मीडियानेही तेव्हा ही केस उचलून धरली. देशात त्या घटनेविरुद्ध आंदोलनं आणि कॅन्डल मार्च काढले गेले. शिवाय साक्षीदारांचं स्टिंग ऑपरेशनही केलं गेलं होतं, ज्यात अनेक धक्कादायक माहिती उघड झाली. या साक्षीदारांना धमकावलं गेलं होतं असाही निष्कर्ष काढला गेला. पुढे मग पब्लिक प्रेशर वाढू लागलं आणि मनूची सहजासहजी झालेली सुटका रद्द करून जन्मठेपेत बदलण्यात आली. त्यानंतर सुमारे 17 वर्षांच्या शिक्षेनंतर 2 जून 2020ला मनूची सुटका करण्यात आली. या jessica lal हत्याकांडावर आधारित राणी मुखर्जी आणि विद्या बालन अभिनीत no one killed Jessica नावाचा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. एका हत्येच्या खटल्यात जन्मठेपेची शिक्षा मिळालेल्या आरोपीला फक्त 17 वर्षांची शिक्षा झाली आणि नंतर त्याची सुटका करण्यात आली. हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटेल, पण जिथे दोघांचा निष्पाप जीव घेतल्यानंतरही 300 शब्दात निबंध लिहिण्याची शिक्षा दिली जाते, तिथे ही मिळालेली शिक्षा जरा बरीच म्हणावी लागेल. पैसेवाल्यांसाठी न्याय वेगळा ही भावना लोकांच्या दृढ होण्याआधी न्यायदेवतेनं डोळे उघडले पाहिजेत म्हणजे मिळावलं. बाकी तुम्हाला jessica lal हत्याकांडाची गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.